नमस्कार, मी अमित देशमुख.
नमस्कार, मी अनिता देशमुख आणि ही माझी आई शारदा देशमुख. मला ॲक्च्युली 2-3 वर्षापासून खूप त्रास होत होता हेवी ब्लिडिंगचा. मी खूप डॉक्टर केले. मला त्याच्यानंतर एक जणाकडून कळालं की अमित ताजणे म्हणून एक सर्जन, तर मग मी संगमनेरमध्ये अर्चित हॉस्पिटलला आले आणि त्याच्यानंतर मी आणि माझ्या मिस्टरांनी सरांची भेट घेतली. तर सरांना भेटल्यानंतर मला खूप काही त्यांनी समजून सांगितलं. मी खूप घाबरत होते, खूप खूप घाबरायची की मला ऑपरेशन करायची खूप भीती वाटायची. मला 2-4 ठिकाणी सल्ला दिला होता की तुम्हाला ऑपरेशनच करावे लागेल. पण त्याच्यानंतर ह्या सरांनी मला इतकं छान समजून सांगितलं की म्हटल्या, मॅडम तुमची नॉर्मल डिलेवरी झाली तरी तुम्ही इतक्या घाबरल्या नाही, पण एवढ्या किरकोळ ऑपरेशनला काय घाबरता. तर माझ्या मिस्टरांनी आणि मला त्यांचं बोलणं पटलं आणि आम्ही त्याच्यानंतर निर्णय घेतला की ह्या सरांकडे जायचं. या सरांकडे आम्ही मग 13 तारखेला ॲडमिट झालो आणि 14ला आमचं ऑपरेशन सरांनी केलं माझं. पण इतकं छान सुंदर ऑपरेशन केलं की मला कोणत्याही माझ्या पार्टला धक्का न लागता चांगल्या सहज रीतीने माझं ऑपरेशन केलं, तर मला कळालंसुद्धा नाही. आणि सर म्हटले होते की मला 1 तास किंवा 1.25 तासातच तुमचं ऑपरेशन होईल, माझ्या नातेवाईकांना सांगितलं. पण मला जेव्हा ऑपरेशन थिएटरमध्ये घेतल्यानंतर परिस्थिती इतकी गुंतागुंतीची होती की सरांनी ते खूप हँडल केलं. कुठल्याही पार्टला धक्का न लागता खूप छान पद्धतीने माझी सर्जरी केली आणि त्याच्यानंतर मी 2 दिवसातच इतकी ट्रेन झाले आणि माझा आज डिस्चार्ज आहे. तर तुम्ही पण मला हे म्हणायचं आहे की तुम्ही पण एकदा ह्या अर्चित हॉस्पिटलला भेट द्या आणि अमित ताजणे म्हणून डॉक्टर अमित ताजणे यांच्याशी एकदा संपर्क साधावा, हीच माझी विनंती तुम्हाला.
खूप छान. अमित ताजणे सरांचा स्वभाव पण खूप छान आहे. त्यानंतर इथला स्टाफ पण फार सुंदर आहे व विशेष नर्सेस, असिस्टंट डॉक्टर खूप छान स्वभाव सगळ्यांचा, फार हेल्प करतात.
खूप काळजी घेतली.
घरच्यासारखं वातावरण वाटलं आम्हाला, कुठलाही त्रास झाला नाही. खूप सुंदर हॉस्पिटल आहे. नमस्कार.